नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या के टी प्रिपरेशन या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. महाराष्ट्र शासनाने नव्याने जाहिरात काढलेल्या अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी महत्त्वाचा समजला जाणारा हा तांत्रिक घटक आपण सुरू केलेला आहे आणि आपण त्याबद्दल रोजच एक दोन एक दोन व्हिडिओ यूट्यूबला आपल्या चॅनलला टाकत आहे. तर आपण आज त्याच सिरीजनुसार आज जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर डब्ल्यू एच ओचा जर विचार करायचा जर गेला तर जगामध्ये अनेक ठिकाणी रोगराई, महामारी, साथीचे रोग अशा मोठमोठाले आजार बळकवतात. या आजारामध्ये काही राष्ट्रांची ताकद असते निपटून घ्यायची, पण काही राष्ट्रांची ताकद नसते त्या गोष्टीपासून निघण्याची. अशा राष्ट्रांना मदत करणे आणि काही राष्ट्रांकडून निधी मागून घेणे असं डब्ल्यू एच ओचं काम आहे. तर आपल्याला त्याबद्दल एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, पण इम्पॉर्टंट हे आहे आपलं की स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली डब्ल्यू एच ओची आणि सदस्य राष्ट्र एकशे त्र्याण्णव. आता ह्याच्यामध्ये चालू घडामोडीनुसार कमी जास्त होऊ शकतात. त्याचं कार्यालय मात्र जिनिव्हा स्वित्झर्लंडलाच आहे आणि भारतातलं डब्ल्यू एच ओचं मुख्यालय हे दिल्लीला आहे. तर एकोणीसशे छेचाळीसला जागतिक आरोग्य यंत्रणा ही एक तात्पुरती संघटना स्थापन करण्यात आली होती. तर या संघटनेनुसार नंतर हिचं कन्व्हर्सेशन जागतिक आरोग्य संघटनेमध्ये झालं. मग आता हे जागतिक आरोग्य संघटनेचे विभाग काय कार्य कार्य कार्यरत आहेत, काय कार्य करतात? तर आरोग्यसभा भरते वर्षातून एकदा. चोवीस देशाचे कार्यकारी मंडळ असते, त्याच्यामध्ये आठ देशाचे प्रतिनिधी आळीपाळीने निवृत्त होतात आणि सचिवालयामध्ये प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांची संख्या साडेतीन हजार आहे. आता हा साडेतीन हजाराचा आकडा कमी किंवा जास्त होऊ शकतो. त्याच्यानंतर हां, हे महत्त्वाचं, या संघटनेमध्ये इंग्रजी, फ्रेंच, रशियन, चीन, चीनी आणि या स्पॅशिन भा स्पॅनिश या भाषांना मान्यता दिली गेलेली आहे. मुळात डब्ल्यू एच एचे सहा केंद्र आहेत. आफ्रिका, डब्ल्यू एच एचे केंद्र किती आहेत? सहा. आफ्रिका, अमेरिका, आग्नेय आशिया, युरोप, भूमध्य समुद्र, पश्चिम पॅसिफिक, पूर्व भाग अशा पद्धतीने. आणि याचं उद्दिष्ट काय मी सुरुवातीला सांगितलं की जगात आरोग्यसेवेला मजबूती देण्याचं काम करणे. मग या आरोग्यसेवेला मजबूती देण्याचं काम करताना ही संघटना कोणत्या देशामध्ये कोणत्या रोगाचे बळी, कोणत्या रोगाची साथ मोठ्या प्रमाणामध्ये होते याचा निकष लावते. जसं की भारतामध्ये आपल्या जलजन्य व कीटकजन्य रोगाचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे अशुद्ध पाण्यापासून किंवा कीटकापासून, कीटक म्हणजे मच्छरांपासून म्हणा असं काहीतरी नाही का. तर या या रोगावर आपल्या भारतामध्ये डब्ल्यू एच ओकडून काम केले जाते. म्हणजे कसं की भारतीय आरोग्य विभागाला डब्ल्यू एच ओ काही निधी देते, काही भारत सरकार निधी देते आणि काही संबंधित राज्य सरकार निधी देते. तर त्यानंतर जर विचार करायचा जर गेला तर या सं आता कसं असते, कोणतीही संघटना असेल तर त्या संघटनेची ॲडव्हर्टाइजमेंट, जाहिरात झाली पाहिजे या उद्देशाने त्यांची काही प्रकाशने प्रसिद्धी होतात. त्याच्यामध्ये नंबर एकचा आहे bulletin of the W H O, bulletin of the W H O, W H O म्हणजे डब्ल्यू एच ओ. त्याच्यानंतर डब्ल्यू एच ओ म्हणजे हू क्रॉनिकल, त्याच्यानंतर इंटरनॅशनल डायजेस्ट, त्याच्यानंतर वर्ल्ड हेल्थ, त्यानंतर सांसर्गिक रोग आणि जन्ममृत्यू आकडेवारी आणि अधिकृत वृत्तांत.
म्हणजे असे त्यांचे प्रकाशने प्रसिद्ध होतात, हे पण महत्त्वाचे आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. एक तर जी के जनरल नॉलेजच्या उद्देशाने महत्त्वाचे आहेत आणि तांत्रिकच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत, लक्षामध्ये ठेवायचे. त्याच्यानंतर डब्ल्यू एच ओ कोणत्या संघटनेशी संबंध ठेवते? संबंध म्हणजे कोऑपरेट म्हणून काम करते. जसं की अंगणवाडी, जसं महिला व बाल विकास विभाग हे आरोग्य विभागाशी निगडीत, हे दोघं एकमेकाला धरून काम करतात. म्हणजे अंगणवाडीमध्ये लसीकरण होतं. म्हणजे समजून घ्यायचं का कोणती तरी संघटना कोणत्या तरी संघटनेशी संबंधित असतेच, एकमेकावर डिपेंड काम करतच असतात. त्याच्यानंतर ही आंतरराष्ट्रीय बालक निधी संयुक्त राष्ट्राचा याच्याशी संबंध ठेवते डब्ल्यू एच ओ. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय मजूर संघटनेशी संबंध ठेवते डब्ल्यू एच ओ आणि जागतिक अन्न संघटनेशी संबंध ठेवते डब्ल्यू एच ओ. अन्न अन्न म्हणजे किती महत्त्वाचं आहे आज. आज अन्न, आज हायब्रिडायझेशनचं युग आलं. पेस्ट फळा भाजीपालावर पेस्ट फळा भाजीपाल्यांवर पेस्टिसाइड्स आले, केमिकल आलं, मोठ्या प्रमाणामध्ये खतांचा वापर झाला, सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण कमी झालं. म्हणजे अशा काही अन्न संघटना आहेत की जे सेंद्रिय खतासाठी प्रयत्नशील आहेत. जसे की भारतातले एकमेव सेंद्रिय राज्य आहे, ते कमेंटमध्ये सांगता का मग मी सांगू? कमेंट बरं मी सांगून देतो, सिक्कीम हे राज्य पहिलं सेंद्रिय राज्य आहे. तर अशा पद्धतीनं हे डब्ल्यू एच ओबद्दल आपण माहिती पाहिली. त्याच्यानंतर आपण दुसरी सं संस्था लगेच पाहू, तिचं नाव आहे राष्ट्रीय एड्स निय नियंत्रण संस्था. आता AIDS, H I V, human immuno virus, जो शंभर नॅनोमीटरचा असतो, याच्यात मी दिलं नाही तरी लिहून घ्या. दुसरी गोष्ट, एक डिसेंबरला ज्या एड्स दिन साजरा केला जातो आणि एकोणीसशे ब्याण्णवला या संस्थेची स्थापना करण्यात आली. या एड्स निर्मूलनाचा पहिला टप्पा ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवच्या काळामध्ये, दुसरा टप्पा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार सहा, एवढं काही महत्त्वाचं नाही. तिसरा टप्पा दोन हजार सहा ते दोन हजार अकरा. ही संस्था केंद्रीय स्तरावर काम करते आणि हिच्या आधिपत्याखाली महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मॅक्स नावाची संघटना स्थापन केली, महाराष्ट्र स्टेट एड्स कंट्रोल संस्था. त्याच्यानंतर या संशोधनासाठी भोसरी पुणे जिल्ह्यामध्ये ही संस्था आहे. तर अशा पद्धतीने आपण या राष्ट्रीय एड्स संस्थेची माहिती पाहिली. त्याच्यानंतर दुसरा पुढची संस्था आहे राष्ट्रीय आरोग्य धोरण, त्र्याऐंशीमध्ये जाहीर झालं. त्याच्यानंतर हे एक महत्त्वाचं लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची जी अल्मा अट्टा घोषणा आहे याच्यावर बरेच प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेला प्रश्न आला. अल्मा अट्टा जे आहे या घोष म्हणजे हे अल्मा अट्टा जे आहे या ठिकाणी बऱ्याच काही महत्त्वपूर्ण म्हणजे काय म्हटलं जातं याला बरंच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. त्याच्यानंतर राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार दोनमध्ये अनेक रोगांच्या नायनाटासाठी धोरणे सुरू करण्यात आली. सांगू का त्याच्यामध्ये मलेरिया आहे, टी बी आहे, एच I V आहे, हत्तीरोग आहे, जेवढे जलजन्य रोग आणि कीटकजन्य रोग आहेत तेवढे. तर अशा पद्धतीने या नायना नायनाटासाठी या धोरणे सुरू करण्यात आली. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे पहा, तुम्हाला दिसते आशा से स्वयंसेविका. आता पहा महत्त्वाचा मुद्दा, जरी अंगणवाडी विभाग जरी असेल तरी आशा स्वयंसेविका, आरोग्य विभाग आणि महिला बाल विकास म्हणजे तुमचा अंगणवाडी विभाग, या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने संबंधित ठिकाणी तुम्हाला काम करावं लागतं. आणि आशाबाई, अंगणवाडी कार्यकर्ती, अंगणवाडी मदतनीस, नर्स, मेडिकल ऑफिसर, आरोग्यसेवक हे असा एक चमूच असतो, एक टीम असते, एक यांची युनिटी असते. इंग्लिशमध्ये मन आहे युनिटी the strength power. आणि ही चमू, हे टीम सर्व समावेशक दृष्टिकोनातून दु दुर्गम अतिदुर्गम भागात काम दे काम करण्या काम देण्याचं करतात. जे लसीकरण असेल, कुपोषण निर्मूलन असेल, घरोघर भेटी असेल, गरोदर माता असेल, गरोदर माताच्या तपासण्या असतील, गरोदर मातेला जे सकस आहाराबद्दल असं म्हणजे गायडन्स करणं, मार्गदर्शन करणं, किशोरी मुलींना मार्गदर्शन करणं, अशा पद्धतीचे कामं हे अंगणवाडी, आशा स्वयंसेविका, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, आरोग्य विभाग, महिला बाल विकास विभाग करत असते. तर या आशांबद्दल आपण माहिती पाहताना काय पाहायचं? आशा म्हणजे काय? ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिटी, ज्याचं लॉंग फॉर्ममध्ये, आणि याची सुरुवात एकोणीसशे सत्याहत्तर साली झाली. आणि त्याबद्दल आशाबद्दल आपण एक स्पेशल व्हिडिओ नंतर टाकून देऊ. ठीक आहे. तर तुर्तास या घटकाबद्दल आपण एवढंच पाहू आणि जे काही पुढचा मुद्दा आहे ते आपण नंतरच पाहू. तर धन्यवाद.